बंजारा समाजाला ST अनुसूचित जमाती अर्थात शेड्युल्ड ट्राईब आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी आज नांदेड येथे आयोजित करण्यात आलेला एल्गार मोर्चा अत्यंत भव्यतेने आणि ऐतिहासिक स्वरूपात संपन्न झाला. या एल्गार मोर्चात संपूर्ण नांदेड जिल्ह्यातील बंजारा समाज बांधवांनी प्रचंड उत्साहात सहभाग नोंदवला. विशेषतः किनवट आणि माहूर तालुक्यातून मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते. आपल्या न्याय हक्कासाठी लढण्याचा जोश, उत्साह आणि अद्वितीय एकतेचे दर्शन या मोर्चादरम्यान घडले. जिल्ह्यातील बंजारा समाज बांधवांनी आपली ताकद एकवटून हा विराट मोर्चा यशस्वीरित्या नांदेडमध्ये दाखल केला. ST आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी आणि जिल्हाव्यापी समाज ऐक्याचे हे भव्य दर्शन घडविल्याबद्दल सर्व समाज बांधवांचे यावेळी कौतुक करण्यात आले. बंजारा समाजाच्या न्याय्य आणि हक्कांसाठीचा हा एल्गार मोर्चा प्रशासनाचे लक्ष वेधून घेणारा ठरला आणि जिल्ह्याच्या राजकीय व सामाजिक पटलावर त्याने आपला ठसा उमटवला.
आज नांदेड जिल्ह्यामध्ये बंजारा समाजाचा आरक्षण महामोर्चाला सर्व जिल्ह्यातून सर्व समाज, सर्व अधिकारी लोक संघटित होऊन माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमचे स्थानिकचे आमदार श्री राजे तुषारभाऊ राठोड साहेब, तसेच आमचे BD Chavan साहेब, आमचे कैलास गोरशेखवाडीचे संदेश भाऊ, सर्व पदाधिकाऱ्यांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. मुख्यमंत्री कलेक्टर साहेबाच्या थ्रूनी मुख्यमंत्र्याला निवेदन दिलेलं आहे. तो निवेदन आमचं साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आम्ही पण मुख्यमंत्री साहेबांसोबत सर्व पक्षांनी मिटिंग घेतलेली आहे. त्या मिटिंगमध्ये आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आमच्या समाजाला खरोखरच न्याय मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आज नांदेड येथे 29 तारखेला बंजारा समाजाचा सकल महामोर्चासाठी तमाम जिल्हा आणि महाराष्ट्रातून आलेले विविध लोक, आमचं शासनाला एवढंच म्हणणं आहे की जसं आम्ही OBC मध्ये 3% होतो, त्याचप्रमाणे 7% STच्या आरक्षणाला न धोका लावता बी हे कॅटेगरी करून 3% आम्हाला ST मध्ये आरक्षण भेटावं, ह्या प्रामुख्याने आमची आजची मागणी आहे. आज आपण बघत असाल 4 ते 5 लाख लोकांपेक्षा जास्त लोक आज या मोर्चामध्ये सहभाग झालेले आहे. सकाळपासूनच या मोर्चामध्ये पाय ठेवायला सुद्धा जागा नाही आणि बंजारा समाजाचा पहिला मोर्चा असा आहे की जे शांततेत निघालेला आहे. एवढे लोक एकत्रित जमून समाजाचं एक भावना मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचणार आहे. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी आगे बाकी है. 4 ते 5 लाख लोक. पुढचा निर्णय जे कृती समिती आणि समाज ठरेल तो अंतिम असतील. ओके.
आम्ही दिल्लीपर्यंत जाणार आहोत. आमचं मुंबईला काहीच होत नाही, आम्ही दिल्ली हलून येणार आहे एक दिवस. आणि केंद्र शासनाचा थोडंफार याच्यात वाटा असल्यामुळे मुंबईच्या नंतर दिल्लीला जाणार. धन्यवाद.
हा,
आज आपला बंजारा समाजाचा महाएल्गार मोर्चा नांदेड येथे आयोजित केलेला आहे. आज किती लोकसंख्या येईल आपल्या समाजाची त्या ठिकाणी?
आज नांदेड जिल्ह्यामध्ये आज 29 तारखेला 29/9/2025 नांदेड जिल्ह्यातील सर्व बंजारा बांधव ST मध्ये आरक्षण मिळावं म्हणून हैदराबाद गॅजेटनुसार पहिलेच आम्हाला हे मराठवाडा हैदराबादमध्ये असल्यामुळे त्या काळी ST मध्ये आरक्षण आमचं होतं. आणि ज्यावेळेस 1960ला हे मराठवाडा हैदराबाद गॅजेटमधून तुटल्यावर आम्हाला इथं VJNT मध्ये टाकण्यात आलं. तर आमची एकच मागणी आहे की काल मनोज जरांगे पाटील ओबीसीच्या आरक्षण वेळेस त्याने हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्या गॅजेटमध्ये आमचं STचं आरक्षण आहे आणि आमचं हक्काचं आरक्षण आहे, आम्हाला मिळालंच पाहिजे अशी आमची विनंती आहे. आज नांदेड जिल्ह्यामध्ये कमीत कमी 5 लाख लोक आज नांदेड जिल्ह्याचे पुरे बंजारा समाज, महिला, पुरुष आणि सगळेच लोक आज या नांदेड जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसला धडकणार आहे हजारोच्या संख्येनं. त्याच्याकरता आम्ही चिकाळा तांडा लहान येथील सर्व नागरिक, महिला, पुरुष आज मुदखेड तालुका पुरे पुरुष आज नांदेड जिल्ह्यात जाणार आहोत. जर न आमची मागणी मान्य न केली, मुंबई पुरं धुवून काढू आणि मुंबईला बसून आम्ही हक्काचं आरक्षण मागून घेऊ. नाही तर मनोजदादा जरांगेने तर मुंबईलाच काढलं, पण आम्ही दिल्लीच्या तख्तावर बसून तिथून सुद्धा आरक्षण घेऊ आणि आम्ही हटणार नाही आरक्षण घेतल्याशिवाय. एवढं बोलून मी माझे 2 शब्द समाप्तो. जय सेवालाल, जय सेवालाल.
आज नांदेड येथे आज बंजारा बांधवाच्या वतीने ST प्रवर्गामध्ये बंजारा समाजाला समाविष्ट करण्यात यावे यासाठी आज भव्य मोर्चाचे आयोजन केलेले आहे. तर आपल्या इकडे आपण किती लोकसंख्या घेऊन जातो?
आज नांदेड जिल्ह्यामध्ये बंजारा समाजाचा एल्गार मोर्चा, या मोर्चाला आज कमीत कमी 4 लाखाच्या जवळ पब्लिक येणार आहे. पुऱ्या जिल्ह्यातून, नांदेड जिल्ह्यातले 16 तालुके, 16 तालुक्यातून सुद्धा बंजारा समाज येणार आहे. आमच्या बंजारा समाजाची रास्त मागणी आहे की जो मराठ्याला आरक्षण लागू केला आहे तोच आरक्षण आमच्या बंजारा समाजाला लागू करावं. हैदराबाद गॅजेट अनुसार आम्ही पाचही सूचीमध्ये नेमानं पुऱ्या सूची आम्हाला बसतात, त्या सूचीप्रमाणे बंजारा समाजाला STचं आरक्षण 100% द्यावं लागेल. आजचा जो मोर्चा आहे हे न भूतो न भविष्य एवढा मोठा मोर्चा आहे. या मोर्चाच्या नेतृत्व करण्यासाठी आमचे प्रेमसिंग महाराज, बाबूसिंग महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हे मोर्चा निघणार आहे. या मोर्चासाठी आंध्रातून काही खासदार, महाराष्ट्रातून जे जे आमच्या समाजाला मानणारा सब हे आहे वर्ग आहे, तो पुरा वर्ग या आलेला आहे. आम्ही कमीत कमी आमच्या तालुक्यातून 10,000 लोकांची युनिटी करून हे लोक आमचे निघालेले आहेत, काही पुढे गेलेले आहेत, आता मागे यायलेत. पण आम्ही आदिवासीचा एक आदिवासी पर्व घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, कोणत्याही मार्गाने का होईना. पण आम्ही आज नांदेडला मोर्चा आहे, उद्या मुंबईला काढू, नंतर दिल्लीला काढू, पण आम्ही मागं हटणार नाही. आमची रास्त मागणी आमच्या समाजाला मुख्यमंत्री पंतप्रधानाला विनंती आहे, आमच्या समाजाला एसटी प्रोग्राममध्ये घेऊन आम्हाला एसटीचं आरक्षण द्यावं एवढं आम्ही बोलतो आणि समाजाला सूचित करतो. आपण शेवटपर्यंत जायचं आहे, कारण का आपला एल्गार मोर्चा आहे, रस्त्यानं गाडी मावत नाही, आपण कुठून वापस यायचं नाही. आपला एवढा मोठा जनसमुदाय, आता जाऊन पहा बारडच्या रस्त्याला गाड्याच गाड्या आहेत ना, किनवट, माहूर, हिमायतनगर, हदगाव, इस्लामपूर नाही तेवढ्या गाड्या चालू आहे. इकडे मुखेड, कंधार, लोहा, देगलूर चौकून आमचा समाज या लागलेला आहे. तर मी समाजाचा अभिनंदन करतो. माझ्या समाजाचा एक रुपये पैशानं खर्चाचा, स्वतःच्या पैशानं पुरा समाज एल्गार मोर्चा आमचा आलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्या समाजाला अभिनंदन करतो. धन्यवाद.
बंजारा महाएल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. आज आपण कलेक्टर साहेबाला भेटलेलो आहोत, काय त्यांनी आश्वासन दिले?
आज नांदेड जिल्हा कृती समितीच्या वतीने बंजारा समाजाचा महाएल्गार मोर्चा नांदेड येथे आम्ही जिल्हाधिकारी कचेरीवर आज काढलो. आताच माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आमची भेट झाली आणि आमच्या भावना जे हैदराबाद गॅझेटनुसार आपण जे मराठा समाजाला जे आरक्षण दिलं त्याच धर्तीवर बंजारा समाजाला सुद्धा हैदराबाद गॅझेटच्या आधारावर आपण त्या ठिकाणी आरक्षण द्यावं. आणि आम्ही ऑलरेडी तिकडे अनुसूचित जमातीमध्ये आहोत, ST मध्ये येतो, त्यामुळे आम्हाला STचं आरक्षण ऑलरेडी होतं. ते आता जे मराठा समाजाला जे आरक्षण दिलं त्या धर्तीवर पुन्हा आम्हाला आरक्षण त्या ठिकाणी मिळावं अशा पद्धतीची मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यामार्फत केली. आज त्यापूर्वी जे सभा आमची झाली, मोर्चासाठी जमलेले लोक लाखोच्या संख्येत होते, जवळपास 2 ते 3 लाख लोकांनी आज नांदेडमध्ये उपस्थिती लावली. आणि आपल्या जिल्ह्यातीलच नव्हे तर इतर जिल्ह्यातून, राज्यातून सुद्धा लोक आले, परराज्यातले सुद्धा आमचे काही नेते मंडळी या ठिकाणी आले. लाखोच्या संख्येने या ठिकाणी लोक येऊन आमचे दोन्ही महाराज जे आमचे समाजाचे धर्मगुरू आहेत, आमचे बाबूसिंगजी महाराज असतील, आमचे दीक्षागुरू प्रेमसिंगजी महाराज असतील, त्यांची उपस्थिती या ठिकाणी होती. तसेच समाजाचे सर्व आमचे आमदार, खासदार, बाकी सगळे स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदाधिकारी, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, सर्व सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते हे सर्व या ठिकाणी आज मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि आमच्या भावना मुख्यमंत्र्यांना निश्चितपणाने पोहोचावं यासाठी एवढा मोठा मॉब आम्ही आज या ठिकाणी बोलावलं. जिल्ह्यातले उत्स्फूर्तपणे लोक आज या ठिकाणी आले. आम्ही कोणाला कोणाला गाड्या घोडे तिकिटासाठी पैसे कोणी दिलेले नाही, स्वयंस्फूर्तीने लोक या ठिकाणी आले. त्यामुळे जिल्ह्यातील तमाम आमचा नाईक कारभारी, आमचा डाव मानकरी, आमचे ग्रामपंचायतचे पदाधिकारी असतील, आमचे युवक होते, युवती होते, आमच्या याडी, आमच्या बहिणी, आमचे भाऊ, आमचे बंधू, हे सर्व मोठ्या संख्येने आज या ठिकाणी आले. आणि आज लाखोचा जनसमुदायाच्या आपल्या साक्षीने आता आपण पाहत आहात, एवढा मोठा जनसमुदाय मुंडा मैदान ते या ठिकाणी आल्यानंतर कलेक्टर ऑफिस ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरापर्यंत गेलेत, हिंगोली गेटपर्यंत लोक गेले. पुन्हा आमची जे सभेच्या स्थळी अजून लोक आहेत ती लाईन अजून तुटलेली नाही, ड्रोनच्या माध्यमातून आपल्याला कळेलच. एवढा मोठा जनसमुदाय नांदेड जिल्ह्यामध्ये आज पहिली वेळेस आलं आणि हे सगळं याचं पूर्ण नांदेड जिल्हा कृती समिती असेल, प्रत्येक तालुक्यावरच्या आमच्या कृती समिती असते, अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलं. आमचं सगळं सर्व सामाजिक कार्यकर्ता आज राजकारण बाजूला ठेवून, सर्व सामाजिक संघटना बाजूला ठेवून आज मोठ्या संख्येने या ठिकाणी आले. त्या सर्वांचे आम्ही आपल्या मार्फत सर्व जनतेचे आम्ही आभार मानतो, सर्व समाज बांधवाचे आभार मानतो. आणि आम्हाला निश्चितपणानं या राज्याचं भारतीय जनता पक्षाचं सरकार, महायुतीचं सरकार असेल, केंद्रातलं सरकार असेल भाजपचं, निश्चितपणानं बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण देईल आणि ह्या समाजाला न्याय दिल्याशिवाय शासन थांबणार नाही अशी आम्ही शासनाकडे विनंती करतो. अतिशय रीतसर आणि सनदशीर मार्गाने आम्हाला सहजरित्या हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एसटीचा दर्जा भेटू शकतो. निश्चितपणाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आपल्या राज्याचे सर्व भारतीय जनता पक्ष असेल, महायुतीचे नेते असतील, सर्वांनी आम्हाला सहकार्य करेल आणि केंद्राकडे त्यांनी शिफारस करतील आणि देशाचे पंतप्रधान आमचे आपले नरेंद्रजी मोदी साहेब यांनी निश्चितपणानं आपल्याला आरक्षणासाठी मदत होईल आणि निश्चित भेटेल अशा पद्धतीची आमची या ठिकाणी भावना, आमची अपेक्षा आमची शासनाकडून आहे.
यापुढे बंजारा समाजाची काय भूमिका असेल?
नाही, यापुढे आता आमच्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 10-12 जिल्ह्यामध्ये मोर्चे निघाले, अजून 10-15 जिल्ह्यामध्ये मोर्चे निघणार आहेत. सर्व महाराष्ट्रामध्ये पूर्ण तालुकास्तरीय तहसीलदार, मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन देण्याचा कार्यक्रम आमचा संपला. आता राज्यातल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशाच पद्धतीचा महाएल्गार मेळावा या ठिकाणी होणार आहे. म्हणून यापुढे शासनाला आम्ही रीतसर माननीय मुख्यमंत्र्याचा आम्ही त्या ठिकाणी वेळ घेणार आहोत. त्यांचा वेळ घेतल्यानंतर रीतसर सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना समजावून सांगू. आणि अतिशय कर्तव्यदक्ष असे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यात आपले सगळे भारतीय जनता पक्षाचे आणि महायुतीचे आपल्या जिल्ह्यातले 9 आमदार आहेत, आपल्या सर्व मेजॉरिटी नाही महायुतीचे लोक या ठिकाणी आहेत. आमचे महाराज सुद्धा MLC आहेत, आमचे महायुतीमध्ये 2 मंत्री आहेत, संजीव भाऊ राठोड असतील, आमचे इंद्रनीलजी नाईक असतील, आमचे आपल्या नांदेड जिल्ह्याचे मुखेडचे अतिशय लोकप्रिय असे आमदार तुषारभाऊ राठोड साहेब असतील, राजेश राठोड असतील आमदार, या सर्व लोक आमचे त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांना हे पटवून देतील आणि निश्चितपणानं असे अतिशय जाणकार असे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, या सर्वांनी निश्चितपणानं प्रयत्न करतील आणि आम्हाला एसटीचा दर्जा कोणत्याही परिस्थितीमध्ये दिल्याशिवाय ते राहणार नाहीत अशी आम्हाला आजच्या घडीला तरी अपेक्षा आहे. त्यामुळे आज बाकीचं काही न बोलता आम्हाला अपेक्षा आहे, आमचं रीतसर आहे, आमच्या चाली रीती बोली भाषा रूढी परंपरा एक आहे. देशामध्ये बंजारा समाज वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या याच्यात वाढलेला गेलेला आहे, पण आमचा सर्व रोटी बेटीचा व्यवहार एकच आहे. त्यामुळं आम्हाला आरक्षण भेटणं हे कायदेशीर आहे, संविधानिक बाब आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार आम्हाला क्रमप्राप्त आहे आणि निश्चितपणानं आम्हाला भेटेल. आणि हे आरक्षण भेटत असताना मराठा समाजाचा विरोध नाही, ओबीसी समाजाचा नाही, एसटी समाजाचा सुद्धा 7% आरक्षणाला आम्ही धक्का न लावता आम्हाला वेगळं ST बीचा दर्जा द्या अशा पद्धतीची आमची मागणी आहे. ते निश्चितपणानं शासन देईल अशा पद्धतीची आमची अपेक्षा आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.